आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
Preview.
Jat तालुक्याचे आमदार विक्रमसिंह सावंत यांनी जत तालुक्यातील विविध प्रश्नांसाठी आज महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. जत तालुक्यातील पूर्व भागातील गावांना कर्नाटकातील तुबची बबलेश्वर पाणी योजनेचे पाणी मिळण्याबाबतची मागणी आमदार विक्रमसिंह सावंत यांनी केली. यावेळी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी तातडीने बैठकबाबत आदेश दिले. तसेच जत तालुक्यातील रस्ते, वीज आदी विकास कामासाठी निधी मंजूर करण्याची मागणी आमदार विक्रमसिंह सावंत यांनी केली. सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.